विद्यमान आमदार राहुल कुल यांना दौंड विधानसभेमध्ये अपयश येणार. माजी आय काँग्रेसचे दौंड शहर अध्यक्ष बाबा उर्फ करीम शेख. दौंड विधानसभा मतदारसंघातील रणधुमाळी आज शेवटच्या टप्प्यात आली असून दौंड विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार राहुल कुल यांना त्यांच्या कर्तृत्वाने अपयश येणार असल्याची माहिती आय काँग्रेसचे दौंड शहर माजी अध्यक्ष बाबा उर्फ करीम शेख यांनी दिली आहे. त्यांनी विद्यमान आमदार राहुल कुल हे फक्त दौंड शहरातील एका कान फुकणाऱ्या व्यक्तीमुळे पडणार आहे. तसेच शेख हे म्हणाले की महाविकास आघाडीचे उमेदवार रमेश किसनराव थोरात यांना मतदारांनी प्रचंड मताने विजय करून दौंड शहरासह तालुक्याचे परिवर्तन घडवून आणावे. कारण महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी राजेंद्र सोनवलकर, पुणे.
शहरातील आय काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, दौंड दौंड शहराचे माजी अध्यक्ष माननीय बाबा उर्फ करीम शेख आपल्याला या ठिकाणी बोलण्यासाठी उपलब्ध झालेले आहेत. बाबाभाई, दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण विद्यमान आमदार राहुल कुल यांचे काम केले होते. त्यावेळेची परिस्थिती अशी काय होती की आपण त्यांचं काम केलं?
दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या पा पंचवार्षिकमध्ये राहुलदादा कुल यांनी दौंड शहर व तालुक्यातनं आरोग्य दूतच्या माध्यमातून बरेचशा लो लोकांचे औषध पाणीचा प्रश्न मिटवला होता. बऱ्याचशा काही गोष्टी त्यांनी दौंड शहरात तालुक्यात केलेला होता. परंतु दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस म्हणजे आत्तापर्यंत दौंड शहर आणि तालुक्यातल्या काय तत्कालीन नगराध्यक्षाच्या माध्यमातून त्यांच्या चुकीचं कर्तृत्वामुळं दौंड शहरातील व तालुक्यातील लोकांवर जो अन्याय, अत्याचार, खोटे नाटे गुन्हे दाखल झाले, ही सगळी लोकांपुढे विषय असल्याने त्यामुळं ना नाईलाज असतो. आता विद्यमान आमदाराच्या विरोधामध्ये मी स्वतः मी माझ्या परीने काय लोकांना आवाहन करतो, विनंती करतो की येणार होणार होणाऱ्या वीस तारखेला विधानसभेला रमेश किसनराव थोरात हे महाआघाडीचे उमेदवार असून का त्यांच्या चिन्ह तीन नंबरच्या बटन बटन दाबून तुतारी या चिन्हाला मतदान करावं. आपण निव मतदान केल्यानंतर ते आमदार होतील आणि दोन हजार चोवीस नंतर महाआघाडी सरकार सत्तेवर आल्यानंतर ते विध विधानसभेमधले नामदार होतील. हेच मी आपल्याला आज आपल्याला आवाहन करीत आहे आणि विनंती करीत आहे.
आपण तर विनंती करत आहात मतदाराला की भविष्यामध्ये येणाऱ्या वीस तारखेला भावी आमदार रमेश आप्पा थोरात यांना मतदान करून विजयी करावे असं आपण जनतेला आवाहन करत आहात. परंतु आज माझा प्रश्न असा आहे की गेल्या दोन हजार एकोणीसच्या विधानसभेला आपण राहुल कुल यांचं काम केलं होतं, आज का आपण त्यांच्या विरोधात आहात?
आपण जे आता माझ्यापुढे प्रश्न उपस्थित केला तो बरोबर आहे. दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस मान्य राहुल कुल जे आता विद्यमान आमदार आहे ह्यांनी दौंड शहरातील दौंड नगर परिषद ज्यांनी भ्रष्टाचार करून दौंड शहरातील नगरपालिकेमध्ये जे काही खटाटोप केले, जे काही खोट्या नाट्या केसेस लोकांना करायला लावले, ज्यांच्यावर खोट्या नाट्य गुन्हे दाखल केलेले आहेत, काय जे काय गुन्हेगारी वृत्तीचे लोक जवळ बाळगून त्यांच्या घरावर घरफोडी, दरोडा, बलात्कार, अॅट्रॉसिटी सारखे गुन्हे करायला लागले, त्यांना पाठीशी घालून या पंचवार्षिक योजनेमध्ये या विद्यमान आमदाराच्या माध्यमातून त्यांचा विद्यमान आमदाराचा गैरफायदा घेऊन त्यांनी या पंचवार्षिक योजनामध्ये बरेच लोकांना दौंड शहरातील तालुक्यावर अन्याय अत्याचार केलेला आहे. नगरपालिकेमध्ये गेल्या पंचवीस वर्षाची माजी नगराध्यक्ष, तत्कालीन नगराध्यक्ष जे काय सत्ता असताना दौंडमध्ये कुठलीही प्रगती केली नाही, दौंड शहरातले कुठलेही डेव्हलप केले नाही. उलट दौंड शहरामध्ये अतिक्रमची काढणे काढून पुनर्वसन करणं गरजेचं आहे, असं काही न करता खोट्या नाट्या टेंडर काढून खोट्या नाट्या गोष्टी करून हा नगरपालिकेमध्ये मोठा भ्रष्टाचार केलेला आहे. यामुळं नाविलाजाने वेळोवेळी या विद्यमान आमदारांना मी हस्त त्यांच्या हस्तकामार्फत काय काय बातम्याच्या मार्फत त्यांना कल्पना दिलेली होती की की जेणेकरून हे माजी नगराध्यक्षाच्या माध्यमातून आपण थोडं दुर्लक्ष करावं व त्यांच्यामुळं आपल्याला येणाऱ्या विधानसभेमध्ये प्रत्यक्ष प्रत्यक्ष त्यांना निरोप दिलेला होता. परंतु नाविलाजाने विद्या विद्यमान आमदारांनी राहुलदादा कुलनी दुर्लक्ष केला म्हणून येणाऱ्या आता या दोन हजार निवडणुकीच्या चोवीसमध्ये आज मी जाहीरपणे करतो की त्यांच्या अप यांच्या माध्यमातून त्यांना अपयश अपयश नक्की होणार आहे हे मी आप विद्यमान आमदाराला कळू इच्छितो. परंतु कालांतराने चार वर्षे अकरा महिने गेले, राव विद्यमान आमदारांनी दुःख दुर्लक्ष केले व शेवटच्या आता आठ पंधरा दिवसामध्ये या गोष्टीकडे लक्ष देण्यात काय अर्थ नाही, कारण का मतदारांचा बाण आता सुटलेला आहे, तो ह्यांना लागल्याशिवाय राहणार नाही. हे विद्यमान आमदार हे आपल्या अपयश पदरी घेतल्याशिवाय राहणार नाही आणि येणाऱ्या भविष्यकाळात रमेश किशनराव थोरात हे भावी आमदार होणारे, त्यानंतर भावी आमदार होणारे, हीच माझी आता आपल्या मतदारांकडे दौंड शहर तालुक्यांकडे मतदारांना विनंती करीत आहे, या गोष्टीकडे आपण लक्ष द्यावं आणि रमेश किशनराव थोरात यांना आपण बहुमताने निवडून ही विनंती करतो.
आपण दौंड शहरातील तालुक्यातील मतदाराला काय आवाहन करा?
दौंड शहरातील मतदाराला माझा असा आव्हान असेल, अशी विनंती असेल की की रमेश आप्पा थोरात एक दोन हजार एकोणीसशे ब्याण्णवला हे आमदार होते. त्या काळामध्ये बऱ्याचशा गोष्टी त्यांनी पंचवार्षिक त्या काळामध्ये केलेल्या आहेत. चाळीस वर्षे ते पीडीची महा पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे चेअरमन होते, संचालक झाले. संचालक असताना ते दौंड शहर आणि तालुक्यातले बरेच शेतकऱ्यांचे कामं केलेत, व्यापाऱ्यांचे कामं केलेत, मा बचत गटांचे लोकांना प्राधान्य दिलेले आहेत. येणाऱ्या भविष्य काळ मला अशा अपेक्षा आणि अशी अपेक्षा वाटते की या पंचवार्षिकमध्ये दोन हजार चोवीस ते दोन हजार एकवीस माननीय रमेश शंकर रमेश आप्पा थोरात हे दौंड शहरातील व तालुक्यातील परिवर्तन केल्याशिवाय राहणार नाही. दौंड शहरातील नगरपालिकेचा जर विषय जर गेला तर येणार होऊ जा होणाऱ्या आता विधानसभा नंतर नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुका लागणार आहेत. दौंड नगरपालिकेला रमेश आप्पा रप रमेश किशन थोराताच्या माध्यमातून नगरपालिकेवर पॅनल येईल आणि पॅनलच्या माध्यमातून जी काय बॉडी अस्तित्वात येईल त्यावेळेस दौंड नगरपालिकेच्या माध्यमातून रमेश आप्पाच्या आशीर्वादातनं, कर्तृत्वातनं दौंड शहरातलं परिवर्तन घडल्याशिवाय राहणार नाही आणि दौंड शहर हे सुजलाम सुफलाम होईल हीच मी त्यांच्याकडनं अपेक्षा करतो आणि आपल्याला विनंती करतो.